मी विचार केला भाऊ की हे साले अचानक गेले कस काय? बरे हे गेले तर सगळे संस्था चालक आहेत. नेमकं काय झालं? आपले शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेबांनी या महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षण संस्थांवर एस आय टी लावून टाकली आणि यांचा एवढा मोठा तमाशा आहे. प्रताप नाना संस्था चालक, दिलीप भाऊ संस्था चालक, अमोल भाऊ संस्था चालक, वैशुताई संस्था चालक यांनी पाहिलं की बेटा आपण सगळेजण किशोरआप्पाच्या विरोधात लढलेलो आहे. जर भुसे साहेबांनी आपली बी एस आय टी लावली तर मध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण पन्नास पन्नास जणांचे घेऊन बसलेले आहेत आणि दोन दोनच जण नोकरीला लागलेले आहेत, त्याच्यावरच यांचा उदरनिर्वाह चाललाय. त्याच्यामुळे निदान आपली चामडी वाचवण्याकरता हे भाजपमध्ये गेले. पण तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आज मी या ठिकाणी सांगतो की जर का तुम्ही या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेची क्वालिफिकेशन घेतलेल्या विद्यार्थ्यांची जर का फसवणूक करणार असाल तर आजपासून सावध राहा. मुख्यमंत्री जरी भाजपचे असतील ना तरी शिक्षण मंत्री किशोरआप्पाचे हे शिवसेनेचे हे विसरू नका.